मी गुरुवारी 25 एप्रिलला फॉर्म भरणार.
कोणकोणते मुद्दे आहेत जे मुद्द्यावर तुम्ही?
औरंगाबाद मतदारसंघ जो आहे लोकसभेचा, त्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. अनेक सुशिक्षित बेकार तरुण बेकार आहेत, त्यांना रोजगार नाही, त्यांना व्यवसाय नाही, त्यांना नोकरी नाही. अशा जास्तीत जास्त सर्व बेरोजगार युवकांना, युवतींना आपण ट्रेनिंग देणार आणि नोकरी देणार. महिलांना सुद्धा आपण प्रशिक्षण देणार आणि त्यांना रोजगार मिळवून देणार. आणि अशा प्रकारचं काम मी गेल्या 15-20 वर्षापासून औरंगाबाद जिल्ह्यात करत आहेत. त्यामुळे हे काम करणं, नवीन काम करणं मला काही अवघड नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही गावागावात जातो, शहरामध्ये गरीब वस्तीमध्ये जातो, त्या ठिकाणी लोकांना राहण्यासाठी घरं नाही आहेत आणि हा फार मोठा प्रश्न आहे. प्रत्येक गावात गेलो आपण तर 20 ते 25% लोकांना शेत नाही, घर नाही. समाजामध्ये ज्या निराधार व्यक्ती आहे त्यांना श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, या योजनेमध्ये लवकर लाभ मिळत नाही. तहसील ऑफिसमध्ये 2-2, 3-3 वर्ष प्रलंबित प्रकरणे असतात आणि ते लवकर मंजूर होत नाही. मंजूर झाल्यानंतर कागदपत्राची पूर्तता त्या संबंधित लाभार्थींना समजत नाही. पूर्तता झाली तरी तहसील ऑफिसमध्ये दोष काढतात. तर ही सर्व प्रकरणे ताबडतोब निर्णयात यावी, निर्णय घ्यावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि सध्या जो त्यांना लाभार्थींना जे मानधन मिळतं ते आपण 50, सॉरी, 5,000 रुपये प्रतिमाह करणार. सध्या त्यांना प्रत्येकी 1500 रुपये महिन्याने मिळतात. हे मानधन आपण 5,000 रुपयापर्यंत वाढवणार. औरंगाबाद मतदारसंघामध्ये रस्त्यांचा फार मोठा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी रस्ते नाही आहेत. हे सर्व रस्ते आपण शासकीय योजनामध्ये किंवा खासदाराच्या निधीमधून तयार करणार आणि रस्त्याचं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरला देऊ त्यांच्याकडून आम्ही 10% किंवा 15% पैसे घेणार नाही. त्यांना असे पैसे घेतले तर आज बांधलेला रस्ता 3 महिन्यामध्ये खराब होतो. 3 महिन्यामध्ये वाळू एका बाजूला उडते, खडे एका बाजूला उडते, सिमेंट एका बाजूला उडते आणि तो संपूर्ण रस्ता खराब होतो. ही अत्यंत निराशाजनक परिस्थिती आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी केलेली आहे.
औरंगाबाद शहराच्या बाजूला, सर्व बाजूला मेट्रो प्लॅन, मेट्रो रेल्वे आपण आता आणणार. पुण्याला मेट्रो झाली, मुंबईला झाली, मग औरंगाबादला का नको? तर आपण औरंगाबादला मेट्रो आणणार आहे. समाजामध्ये विशेषतः मुस्लिम, दलित, मागासवर्गीय, भिल्ल समाज या सर्व समाजामध्ये शिक्षणाचा प्रश्न फार कठीण आहे. मुलं शिकत नाही आणि त्यामुळे त्यांना रोजगार मिळत नाही. या सर्व समाजाच्या, त्यामुळे मुस्लिम आहे, शीख आहे, पंजाबी आहे, पारसी आहे, सगळे श्रीमंत आहे असं नाही आहे. तर अशा गरीब लोकांना आपण उच्च शिक्षण देणार, मोफत देणार आणि त्यांना राहण्यासाठी वसतिगृह बांधून देणार, त्यासाठी प्रयत्न करणार. प्रत्येक तालुक्यात जे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ वैजापूर तालुक्यामध्ये विनायक सहकारी साखर कारखाना बंद आहे, रामकृष्ण गोदावरी योजना बंद आहे, MIDC गेल्या 28 वर्षापासून MIDCमध्ये 1170 एकर जमीन पडून आहे, पण या प्रकल्पाकडे कुणीही लक्ष दिलं नाही. त्यामुळे त्या ठिकाणी रोजगाराची संधी असून सुद्धा रोजगार उपलब्ध होत नाही. कन्नडमध्ये MIDCसाठी जागा राखीव ठेवलेली होती, परंतु ती जागा नंतर सोडण्यात आली आणि दुसऱ्या प्रकल्पासाठी देण्यात आली. खुलताबादला MIDC नाही आहे, कन्नडला नाही आहे, गंगापूरला आहे, वाळूज परिसर आहे. इतर ठिकाणी आपण MIDCसाठी जागा उपलब्ध करणार. कामगार जे आहेत, बांधकाम कामगार, त्यांना शासनाने काही विशेष सोयी सवलती दिलेल्या आहेत, परंतु आमच्या असं लक्षात आलेलं आहे की जे सत्तेवर आहेत आमदार, खासदार, मंत्री, त्यांच्याच वशिलाने कामगारांची नोंदणी होते, त्यांचेच ते कर्मचारी असतात, त्यांचे जवळचे असतात नातेवाईक, खरे कामगार नसतात, तरी त्यांना खरे कामगार दाखवून त्यांना नोंदणी करून घेते, त्यांची नोंदणी करून घेतली जाते आणि त्यांना फायदा मिळतो. शेतकऱ्यांना अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. PM किसान योजना, प्राईम मिनिस्टर्स किसान योजना, या योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना योजना मंजूर झालेली आहे, परंतु प्रत्यक्ष लाभ मिळत नाही. मी आमच्या तालुक्यामध्ये आठवड्याची बाजार जे असतात, आठवड्याचे बाजार, त्या प्रत्येक बाजाराच्या ठिकाणी मी जनता दरबार लावतो, बाहेर बसतो तहसीलच्या ऑफिसच्या बाहेर आणि लोकांना भेटतो, लोकांचे प्रश्न समजावून घेतो. तर माझ्या असं लक्षात आले की PM किसान योजनेमध्ये अनेक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु त्यांना प्रत्यक्ष लाभ होत नाही. त्याचं कारण त्यांचं eKYC झालेलं नाही आहे किंवा आधार सीडिंग झालेलं नाही आहे आणि हे त्यांना कोणी समजावून सांगत नाही. तसेच श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, या योजनेमध्ये त्यांना लाभ मंजूर होतो, फाईल मंजूर होते, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना मानधन मिळत नाही. याचं कारण असं आहे की काही लोकांचं आधार कार्ड बदललेलं आहे, काही लोकांचं जन्मतारीख खोटी आहे, काही लोकांकडे मोबाईल नंबर चुकलेला आहे, काहींचं बँक बदललेली आहे. असे लहान लहान कारणामुळे त्या लाभार्थींना फाईल मंजूर झाल्यानंतर सुद्धा लाभ मिळत नाही. असे अगणित प्रश्न या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आहे. औरंगाबाद ते पुणे हा लोहमार्ग आणि हा महामार्ग होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण पुण्याला जाण्यासाठी अत्यंत अडचण येतात. तर असे जे प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न मी अगदी कळकळीने, पोटतिडकीने सोडवणार. महिलांना बचत गटासाठी बँकेचं कर्ज मिळत नाही. केंद्र सरकारने जाहीर केलं की 6% व्याजाने आम्ही कर्ज देऊ, पण प्रत्यक्ष बचत गटात जेव्हा महिला जेव्हा जातात बँकेमध्ये, त्यांना ही सुविधा मिळत नाही. सरकारी बँकांचे अधिकारी गरीब लोकांसाठी दरवाजे बंद ठेवतात आणि श्रीमंत माणूस आला की त्यासाठी दारं उघडे करतात. अशी सरकारी बँकांची, राष्ट्रीयकृत बँकांची परिस्थिती आहे. ही परिस्थिती आपण बदलण्याचा प्रयत्न करा. असो.
तुम्ही बरेच पक्षांमध्ये काम केलेले आहे. कोणती पक्षात तुम्ही तिकीट हे केलं नाही का तुम्ही?
काय?
बरेच पक्षांमध्ये तुम्ही होते. कोणी पक्षामध्ये तुम्ही हे केलं नाही का? तिकीटची मागणी नाही केली कोणत्या पक्षात?
नाही, मी मागणी करण्याचा प्रश्न नाही, मी स्वतः करतोय. मला कुणाला मागणी करण्याची गरज पडत नाही. आमच्या तालुक्यामध्ये सर्व बँकांची मी मिटिंग घेतल्या आणि किती लोकांचे प्रकरण आहे, हा अर्जदार आणि ही बँक समोरासमोर आणले. भागवत कराड साहेबांनी मदत केली तेव्हा ते म्हणजे मी त्यांना सांगितलं, अरे तुम्ही औरंगाबादला मदत करता, मग आमच्या तालुक्यात मदत करा. ते म्हणजे जाधव साहेब तुम्ही घ्या, बैठक घ्या. आम्ही सर्व बँकाची बैठक घेतल्या. तर तुमचे डेप्युटी कलेक्टर होते, आमदार होते, मी होतो. मला काय कुणाची गरज मागण्याची गरज पडत नाही, मी प्रभावी आहे. मला सगळ्या पुष्कळ योजना मला माहीत आहेत आणि माझे सर्व सरकारी अधिकाऱ्यांशी किंवा बँकांच्या अधिकाऱ्याशी सौजन्याचे संबंध आहे. मी दादागिरी करत नाही, त्याच्यामुळे माझे कामं पटापट होतात. माझे म्हणजे जनतेची कामं. ठीक आहे.
प्रश्न. ओके.
द्या द्या.
एक मिनिट. ओके.
मला औरंगाबाद लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून अजितदादा पवार साहेबांना भेटलो. ते म्हणाले की ही जागा सुटलेली आहे शिंदे साहेबासाठी, म्हणजे शिवसेनेसाठी. शिंदे साहेबांना आम्ही भेटलो. 2 दिवस रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत तिथे थांबलो मुंबईला. त्यांनी आमची माहिती घेतली, बायोडाटा घेतला, संपूर्ण माहिती वाचली. ते म्हणाले ठीक आहे, आम्ही विचार करू. शेवटपर्यंत आम्ही त्या आशेवर होतो, परंतु त्यांनी भुमरे साहेबांना तिकीट दिलेलं आहे. याशिवाय मी भाजपने मागणी केली नाही, कारण ही जागा शिंदे सरकारला, शिंदे शिवसेनेला सुटलेली आहे. बाकी पक्षाने मी गेलो नाही.